राम राम मंडळी, तुम्हाला तर माहिती आहे 90 दिवसात कमायचे आपल्याला 1 लाख रुपये. आज आहे तिसरा दिवस आणि आज किती कमवलं ते पण सांगतो तुम्हाला. काल ते पिल्लू आणलं होतं, ते नाना मागा झिंडू राहिले बो सकाळ बसून. नाना वावरात काम करीत होते भाऊ, त्यांच्या मागा झिंडत होतो. नाना म्हणे आता मला जायचं म्हणे घरी, तू कांतावर आता सऱ्या म्हणे. नाना घरी निघाले की त्यांच्या मागात निघलं भाऊ ते पिल्लू. मला पण सऱ्या कांद्याचं काम दिलं होतं काढून. मग टप टप आता मी पण सऱ्या कांदून घेतो. पटकेने सगळे सऱ्या पण कांदून घेतले होते. मोकर दम पण लागला होता भाऊ. कुदळ घेऊन घरी पण निघालो होतो. आवरून डायरेक्ट गॅरेजवर पण चाललो होतो. गॅरेजवर आलोय, मामा ज्युपिटर पण बंद पडली होती. टप टप मग ती पण चालू करून दिली. एक चक्कर पण मारला, गाडी पण ओके झाली होती. मग ते पण चालले होते. फसले मामाच्या गाडीला डूम टाकायचा होता, हा भाऊ पण टाकीत होता डूम. डूम पण टाकून झालं, ते पण चालले होते. चहा पण आला होता, चहा पण पटकेने घेऊन टाकला. स्प्लेंडर पण आली सर्व्हिसिंग साठी, एक चक्कर पण मारला. लगेच तिला खोलायला पण झोपलं होतं भाऊ, खोलून पण घेतली होती रपकेने. गाडी पण झाली होती. हा भाऊ पण म्हणत होता भाऊ ओके झाली एकदम. परत एक स्प्लेंडर आली सर्व्हिसिंग साठी, मग ती पण टप टप खोलून पण घेतली होती. स्प्लेंडर पण या बाबाची होती, त्यांनी पण स्ट्रिंग सांगितली होती भाऊ, मस्त बाई स्ट्रिंग पण घेतली. स्प्लेंडर झाली पण होती, धुतली पण होती, चेन कवर पण टपकेने बसून दिले. थोडे बसलो पण होते. मामांचे पण गाडीत थोडंफार काम होते, ते पण करून दिलं होतं. चहा पण आला होता, पटकेने चहा पण घेतला. थोडेफार किरकोळ कारकोळ काम पण केले. आज कमवले होते 500 प्लस पैसे. आता भेटू उद्याच्या नवीन ब्लॉग मध्ये, तवर घ्या फॉलो लाईक करून.